अलीकडं वाढत चाललेल्या सोन्याच्या भावाला बघून आणि प्रत्येक कुटुंबात आणि प्रत्येक व्यक्तीला सोन्याची हवी असलेली अपेक्षा बघून कधीकधी सोन्याच्या संदर्भात अनेक प्रश्न विचारले जातात. मग आपल्याकडे जे सोनं आहे ते अधिक कमाई करण्यासाठी उपयोगी आहे का असंही वाटू शकतं. यावर अनेकांचे वेगवेगळे पर्याय आहेत. कधीकधी नियमित तुम्ही हातात, गळ्यात जे सोनं वापरता ते अधिक वापरामुळं झिजण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणजे काही प्रमाणात सोन्याच्या किमती वाढत असल्या तरीसुद्धा तुम्ही घेतलेल्या दागिन्याची किंमत काही अंशानं कमीसुद्धा होऊ शकते. या उलट आहे, तुम्ही घेतलेलं सोनं हे चोख स्वरूपातलं आहे, ते मिश्रित नाही आणि ते दागिन्याच्या स्वरूपात नाही किंवा ते सोन्याचं बिस्किट आहे. असं सोनं आहे त्या अवस्थेमध्ये राहू शकतं आणि अधिक पैसे त्यामध्ये मिळू शकतात. म्हणजेच तुम्ही घेताना त्याची किंमत कमी असू शकते आणि पाच एक वर्षामध्ये त्याची किंमत अधिक झालेली असू शकते. पण असं या सोन्याची अधिक कमाई करण्यासाठी मग सोन्यावर कर्ज घेणं
सोन्यावर कर्ज घेणं परवडतं का, असंही अनेकजण विचार करतात. खरं तर तुम्हाला एखाद्या विशिष्ट कामासाठी काही रक्कम लागणार असेल आणि त्या कामामधून तुम्हाला अधिक फायदा होणार असेल तर अशा वेळेला काही स्वरूपामध्ये व्याज घ्यायला हरकत नाही, पण सोनं तारण ठेवणं आणि सोन्यावर कर्ज घेणं परवडतं. म्हणजेच तातडीच्या आर्थिक संकटातून बाहेर निघण्यासाठी सोने तारण ठेवून कर्ज घेणे हा एक महत्त्वाचा आणि सुरक्षित पर्याय आहे. पण तुम्ही तुमच्याकडे एकतर जास्त सोनं असलं पाहिजे, शिवाय तुम्हाला त्या सोन्याच्या गुंतवणुकीनंतर आलेल्या कर्जावर जे काही तुम्ही नव्याने व्यवहार करणार आहेत त्या व्यवहारातलं यश किंवा फायदा ताब्यात मिळायचा असो अथवा नसो, सहा महिने ते नऊ महिन्यापर्यंत किंवा वर्षाच्या आत तुम्हाला आपल्याजवळच्या रकमेनं एकतर त्या सोन्याचं व्याज फेडता आलं पाहिजे, किंबहुना सगळीच रक्कम फेडण्याची तयारी तुमची असली पाहिजे. अशाच वेळा सोन्यावर कर्ज घेणं परवडतं. सोन्यावर किती कर्ज मिळते? यात पर्सनल लोनच्या तुलनेत कमी व्याज असते, तेव्हा सोन्याची किंमत ही अठरा कॅरेट किंवा त्यापेक्षा जास्त, बऱ्याचदा तर बावीस कॅरेटचं सोनं किंवा त्याहून अधिक असेल तर ते स्वीकारलं जातं. तुम्ही कधीही गोल्ड लोनसाठी अर्ज करू शकता. बँका आणि वित्तीय संस्था त्यानुसार किमान आणि कमाल रक्कम ठरवतात. आर बी आयने सोन्याच्या कर्जाची मर्यादा पंच्याहत्तर टक्के निश्चित केलेली आहे. कधीकधी आपण साठ टक्के ते सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्केपर्यंत लोन मिळवू शकतो. हे त्या त्या बँक किंवा वित्तीय संस्थेवर अवलंबून आहे. त्यासाठी काय कागदपत्रे लागतील? गोल्ड लोनसाठी सर्वप्रथम अर्ज करावा लागेल. अर्जासोबत तुमचे दोन फोटो जोडावे लागतील. ओळखपत्रामध्ये मध्ये आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा मतदार ओळखपत्र याची आवश्यकता आहे. घरच्या पत्त्यासाठी मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स जोडता येईल. तुम्ही सर्व कागदपत्रे दिल्यानंतरच कर्जासाठी अर्ज करू शकता. यात सर्वात महत्त्वाचे म्हणजे उत्पन्नाचा पुरावा किंवा क्रेडिट स्कोअरची आवश्यकता तुम्हाला लागत नाही. बऱ्याचदा तुम्ही ज्यावेळा पर्सनल लोन घेता त्यावेळा या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, पण ज्यावेळा तुम्ही सोने तारण ठेवता आणि कर्ज घेता त्यावेळा या गोष्टीकडं बघितलं जात नाही. सोन्याला सुरक्षा मिळते का? तुमचे सोने सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी बँकांची असल्याने ग्राहक म्हणून आपण त्याची काळजी करण्याची आवश्यकता नाही. किती शुल्क लागतं? सोन्याचे कर्ज देणाऱ्या वित्तीय संस्था किंवा विविध बँकामध्ये कर्जाचे व्याजदर आणि प्रक्रिया शुल्क वेगवेगळे असते. यात जी एस टी देखील आकारला जातो. ग्राहकाला गोल्ड अप्रेसर शुल्क देखील भरावे लागते. असे असले तरी पर्सनल कर्जाच्या तुलनेत याचा व्याजदर कमी असतो. म्हणजे तुमच्याकडे जे कुठलं सोनं आहे ते जास्तीत जास्त शुद्ध असणं आवश्यक आहे, तर असं सोनं तुम्ही देऊ शकता. पण अशा सोन्याच्या कर्जानंतर तुमच्याकडे येणारी जी रक्कम आहे ती योग्य कामालाच खर्चीला गेली पाहिजे. ती जर योग्य आणि उत्पन्नासाठीच्या येणाऱ्या कामासाठी खर्चणार असाल तरच सोन्यावरचं कर्ज घेणं परवडतं. कधीकधी वेगवेगळी उदाहरणं समोर येतात. एक आपण उदाहरण घेऊया. जर तुम्ही दोन हजार एकोणीसमध्ये एखादा दोन हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या थोडंसं वर्दळीच्या असलेल्या भागाला लगत घेतला, तुरळक वस्तीत घेतला आणि त्याची किंमत जर त्यावेळेला दहा लक्ष असेल आणि त्यासाठी कमी पडलेले पैसे म्हणून आपण सोन्याची रक्कममध्ये टाकलेली असेल तर तोच प्लॉट कधीकधी पंचवीस लाखाच्या पुढे गेल्याचे उदाहरण आहे. या उलट आहे, जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये बघितलं तर ज्या शेतीमध्ये पाण्याची सोय आहे अशा शेतीमध्ये तुम्ही दोन हजार एकोणीसमध्ये दहा लक्ष रुपयाची शेती खरेदी केली, त्यामध्ये तुम्ही या सोन्याच्या कर्जाची काही रक्कम टाकलेली असेल तर कष्ट करून तुम्हाला काही प्रमाणात उत्पन्न मिळालेले असेल. शिवाय गेल्या पाच वर्षामध्ये पंधरा लाखापर्यंत शेतीची किंमत गेलेली असू शकते. कधीकधी दोन हजार एकोणीसमध्ये श्रमावर आधारित असलेला एखादा लघु व्यवसाय तुम्हाला चालू करायचा आहे आणि मग त्यासाठी तुम्हाला दहा लाख रुपये लागणार होते, तर असं दहा लाखाचं रक्कम पूर्ण करताना जर तुम्ही तुमच्याजवळचं सोनं अशा कर्जासाठी ठेवलेलं असेल तर मात्र तुम्ही दररोज केल्या जाणाऱ्या कामातून आणि तुम्ही कच्चा माल आणता, त्यापासनं श्रमानं पक्का माल तयार करता आणि योग्य बाजारपेठेमध्ये विकता, यावेळा तुमचा उत्पन्नाचा रेशो मोठा असतो. म्हणजेच तुम्ही कदाचित तीस लाख रुपयापर्यंतची सुद्धा कमाई त्या काळापर्यंत केलेली असेल. याचा अर्थ आहे वेळोवेळी तुम्ही सोन्यावरच्या कर्जाच्या व्याजसुद्धा भरलेलं असेल, सर्व प्रकारचे नियम पाळलेले असतील, पण तुम्ही एखाद्या विषयावर हातखंड काम करू शकत असाल तर श्रममूल्यावर जी काही तुम्ही काम करणार आहात त्यातनं अधिक पैसा मिळू शकतो. हे महत्त्वाची गोष्ट आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली बघा. चांगली वाटली तर लाईक करा, आपल्या मित्रांसाठी शेअर करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परंतु सोन्यावरचं कर्ज हे तुमच्यावर अवलंबून आहे, परवडतं का नाही ते. धन्यवाद.